संघर्ष समिती नवीन वसाहत एरंडोल ही समिती स्थापन होते आहे आणि या समितीची आज पुस्तकांच्या बगीच्यामध्ये बैठक सुरू आहे. अ, वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. अ, आपल्यासोबत आहेत एडवोकेट दिनकर पाटील. काय सांगाल आपण?
आम्ही एरंडोल शहरामध्ये नवीन संघर्ष समिती नवीन वसाहत या नावाने नुकतीच संघटनेची स्थापना केलेली आहे आणि या संघटनेमध्ये अ, अ, अध्यक्ष म्हणून लाडगे नाना, उपाध्यक्ष म्हणून अ, मी ॲडव्होकेट दिनकर पाटील, कोठावदे नाना, त्यानंतर अ, नामदेव पाटील, तसेच आमचे कायदेशीर सल्लागार म्हणून अर्जुन के काडे. आमची संघटना ही कुठलीही राजकीय कुठल्याही राजकीय याला दावणीला बांधलेली नाही आहे. कुठल्याही पक्षाशी घे देणं घेणं नाही. आमचं ख फक्त एवढंच काम आहे की एरंडोल शहराच्या मधील जे कॉलनी आहे त्या कॉलनीचा विकास कसा होईल यासाठीच आम्ही संघर्षाची स्थापना केलेली आहे. आणि आमचं एकच आहे की आता जे नवीन आता अ, एरंडोल नगरपालिकेने जो पाच लाख पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचा जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे तो निधीचा कसा वापर होत आहे यासाठी आम्ही त्यांच्यावर पूर्ण वाच आहे वाच ठेवलेला आहे. आणि त्यांनी जे आता जे नुकतेच कॉलनीमध्ये काम चालू केलेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. त्यांनी विहिरीवरून दगड आणले, मोठमोठे दगड आणलेले आहेत आणि ते दगडा ते कॉलनीमध्ये टाकून त्यामुळे ती जे पाईप अं, नगर न नळ कनेक्शन घेतलेले ते नळ कनेक्शनाची तुटफूट होते. तरी आम्हाला त्या संदर्भामध्ये नगरपालिकेला आलेले म्हणजे नगरपालिकेला जो निधी उपलब्ध झाले आहे आणि जे रस्ते वगैरे जे तयार करता तुम्ही त्याचा आराखडा व त्याचं वर्क ऑर्डर आणि त्याचं इस्टिमेट हे मागण्यासाठी आम्ही त्यांना सोमवारी निवेदन देणार आहेत. जोपर्यंत तुम्ही आम्हाला ते अ, आराखडा आणि देत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम तुम आम्ही तुम्हाला करू देणार नाही. या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन देणार आहेत. आणि परत जे नळ कनेक्शन जे नळ तुटलेलं आहे त्या नळ तुटलेल्याचे जे नळ पुन्हा नळ जोडून देणार आहे त्याची भरपाई नळधारकांवर लागू नये यासाठीही <coughs> याकरिताही आम्ही ते नग मुख्याधिकारी यांना आम्ही निवेदन देणार आहे.
वेगवेगळ्या समस्यांसाठी नागरिक आता एकत्र येत आहेत आणि त्या सोडवण्यासाठीही अ, समिती आता कार्यरत असणार आहे. धन्यवाद.